छत्रपती संभाजी महाराज की मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
जय. हम तुम्हारे साथ हैं.
मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण. अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण, मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण.
मिळालंच पाहिजे.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही? आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराजांचा शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
लाख मराठा, लाख मराठा. जय. जय. विजय असो. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
हम तुम्हारे साथ हैं. लाख मराठा, लाख मराठा. जय. जय.
एक मिनिट थांबा आता.
महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराजांचा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा घटनाशिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
विजय असो. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.